vikhe यांच्या पन्नास वर्षाच्या यंत्रणेला nilesh lanke यांच्याकडून मोठा धक्का देण्यात आलाय. डमी nilesh lanke यांच्यासह वंचित बहुजन आघाडी तसेच एम आय एमच्या उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज माघार घेतलाय. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक रिंगणात उतरलेले डमी nilesh lanke तसेच वंचित बहुजन आघाडीचे आणि एम आय एम पक्षाचे उमेदवार यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. nilesh lanke यांना घेरण्यासाठी डमी nilesh lanke या उमेदवारासह एम आय एम, वंचित बहुजन आघाडी या उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात करण्याची खेळी करणाऱ्या या उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची खेळी करणाऱ्या सुजय vikhe यांना माजी आमदार nilesh lanke यांनी धोबी पछाड दिली आहे. गेल्या पन्नास वर्षापासून vikhe यांची यंत्रणा वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवून समोरच्या उमेदवारास नामोहरम करत असे. या निवडणुकीतही तसंच झालंय. मात्र vikhe यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार nilesh lanke यांनी vikhe यांचा क्लीन बोल्ड करत त्यांच्या डावपेचा त्यांच्या डावपेचांना परतून लावण्यात यश मिळवल्याचं अर्ज माघारी घेण्याच्या अखेरच्या दिवशी स्पष्ट झालंय. निवडणूक प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी आणि सुरू झाल्यानंतर vikhe यांनी lanke यांना बॅकफूटवर आणण्याचा अनेकदा प्रयत्न केला, मात्र वेळोवेळी खासदार vikhe हेच टोल झाल्याचं पाहायला मिळालं. News today twenty four Ahmednagar.